कार्ल्याच्या एकवीरा आईचे शक्ती कवच स्तोत्र. श्री गणेशाय नमः. एकवीरा आईचा उदो उदो. जय जय एकवीरा आई, तूच आमची माय. तुझ्या चरणी ठेवितो आम्ही आमची काय. तूच कार्ल्याच्या गडाची खरी आहेस राणी. तुझ्याच कृपेने मिळे जगी भाकर पाणी. तूच डोंगरची देवी, तूच खरी आदिशक्ती. तुझ्याच चरणी मिळते आम्हा सुख आणि मुक्ती. तूच आगरी कोळ्यांची आहेस कुलस्वामिनी. तुझ्याच नावाने होते दिवसाची सुरुवात चांगली. हे नवसाला पावणाऱ्या आई, वंदन तुला. तुझ्या आशीर्वादाने उद्धार कर आमचा. तुझे हे स्थान आहे पुरातन आणि थोर. तुझ्याच दारी संपतो अहंकाराचा जोर. पांडव जेव्हा आले वनवासाच्या वेळी, त्यांनीच घडवली तुझी मूर्ती काळ्या शिळेची. एका रात्रीत बांधले तुझे हे सुंदर देऊळ. तूच त्यांच्या संकटात दिलीस मायेची चाहूल. ही तुझी लीला देते आम्हाला विश्वास. संकटात असलेल्या भक्तांचा तूच घेतेस ध्यास. जशी पांडवांवर केलीस कृपा, तशी आमच्यावर कर. आमच्या जीवनातील प्रत्येक संकट दूर कर. तूच दर्याची राणी, तूच कोळ्यांची माता. तुझ्याच भरवशावर जातो समुद्रात आमचा दाता. वादळ वाऱ्यापासून तूच रक्षण करतेस. आमच्या जाळ्यात तूच मासळी भरतेस. तुझ्या आगरी बांधवांवर तुझी कृपा आहे. त्यांच्या शेतात तुझ्याच नावाने पीक येई. तूच या भूमिपुत्रांची खरी आहेस कैवारी. तुझ्याच आशीर्वादाने चालते ही दुनिया सारी. आमच्या व्यवसायात आणि कामात भरभराट येऊ दे. तुझ्या कृपेची सावली आमच्यावर राहू दे. तूच रेणुका मातेचा दुसरा अवतार. तुझ्याच रूपात दिसतो तिचाच आधार. तूच परशुरामाची आई, तूच जमदग्नीची पत्नी. तुझ्याच त्यागाने झाली ही भूमी पवित्र. तुझ्या त्यागाचे आणि शक्तीचे आम्ही करतो स्मरण. म्हणूनच आलो आई आम्ही तुला शरण. तुझ्या रेणुका रूपाला आमचे वंदन. तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व क्रंदन. हे एकवीरा, हे रेणुका, तुझी रूपे अनेक, पण आमच्यासाठी तूच आहेस आई एक.
तूच खरी नवसाला पावणारी देवी आहेस. मनातली प्रत्येक इच्छा तूच पूर्ण करतेस. तुझ्या दारी येऊन जो कोणी नवस बोलेल त्याची झोळी तू आनंदाने भरेल. भक्त भक्तिभावाने नैवेद्य तुला अर्पण करते, तुझ्या नावाने भक्त नवस फेडते. ही तुझी ख्याती आहे जगभर पसरलेली, तुझ्याच कृपेने अनेकांची घरे बसलेली. माझाही हा नवस आता तूच पूर्ण कर, माझ्या मनातील इच्छा सफल कर. आमच्या कुळावर तुझी कृपा असू दे, घरात सुख, शांती आणि समाधान नांदू दे. मुलाबाळांना उदंड आयुष्य दे, त्यांच्या शिक्षणात आणि कामात यश दे. घरातील आजारपण आणि क्लेश दूर कर. आमच्या संपूर्ण कुटुंबावर मायेचे छत्र धर. आमचे घर, आमचे दार तुझ्याच नावाने आहे, तुझ्याच आशीर्वादाने ते सुखाने राहे. हे कुलदेवते, आमच्यावर अशीच माया ठेव. आमच्या प्रत्येक पिढीवर तुझाच आशीर्वाद ठेव. चैत्राच्या यात्रेत तुझ्या दारी येतो, तुझ्या दर्शनाने हा जीव सुखावतो. ढोल ताशांच्या गजरात तुझे नाव घुमते, तुझ्या भक्तीच्या रंगात सारी दुनिया रंगते. पालखीचा सोहळा पाहण्यासारखा असतो, तुझ्या नावाचा गजर आसमंती भरतो. ही तुझी यात्रा आहे आमच्यासाठी सण, तुझ्याच भक्तीत रमून जाते आमचे मन. या भक्तीचा आनंद असाच टिकू दे, तुझ्या यात्रेत येण्याचे भाग्य सदा मिळू दे. आम्हाला दे शक्ती तुझ्या गडाच्या पायऱ्या चढण्याची आणि जीवनातील प्रत्येक संकट पार करण्याची. आम्हाला दे धैर्य आणि आत्मविश्वास. आमच्या मनात कधीही न येऊ दे नैराश्य. आमचे रक्षण कर वाईट नजरेपासून, आमचे रक्षण कर शत्रूंच्या कारस्थानांपासून. तूच आमची ढाल, तूच आमची तलवार, तुझ्या नावाचा करू आम्ही प्रत्येक प्रहार. हे डोंगरच्या आई, आम्हाला तुझ्या कवेत घे, आम्हाला तुझ्या शक्तीचा अंश दे. या स्तोत्र पठणाने आई प्रसन्न होईल, बोललेला प्रत्येक नवस ती पूर्ण करील. कुटुंबातील बाधा आणि क्लेश दूर होतील, सुख समृद्धीचे दिवस नक्कीच येतील.
जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठण करील, एकवीरा आई त्याची पाठ राखण करील. हे स्तोत्र म्हणजे आहे आईला घातलेली साद. याच्या पठणाने टळेल प्रत्येक वाद विवाद. आगरी कोळी बांधवांना मिळेल मोठा आधार.
त्यांच्या जीवनाचा आईच घेईल भार. हे देवी परमेश्वरी, आम्ही आलो तुला शरण. तूच कर आमचे या भवसागरातून तारण. तुझ्या प्राचीन लेण्यांमध्ये आहे मोठी शक्ती. तुझ्याच चरणी आहे आमची अढळ भक्ती. आमचे जीवन, आमचे श्वास तुलाच अर्पण. तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व दर्पण. तुझ्या चरणीच आहे खरी सुखशांती. दूर कर आई आमच्या मनातील सर्व भ्रांती. कोटी कोटी प्रणाम हे कारल्याच्या आई. एकवीरा आईचा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो. श्री एकवीरा मातार्पणमस्तू.